नमस्कार, मी मुस्तफा पठाण. आपण पाहताय MBP माझा, आवाज बालाघाटाचा. बीड जिल्ह्यातील Maratha तरुण भाजपला संजीवनी देतोय. हो, बरोबर आहे. बीड जिल्ह्यातील तरुणांनी भाजपच्या उमेदवाराला काळे झेंडे दाखवणं म्हणजे भाजपला संजीवनी देणं हे सत्य ठरतंय. आता तुम्ही म्हणाल, हे असं कसं काय? आम्ही इतक्या प्रमाणात असून, Maratha समाज इतक्या प्रमाणात असून सुद्धा आणि भाजपला Maratha समाज विरोध करत असून सुद्धा भाजपला संजीवनी कशी? तर त्याचं अचूक विश्लेषण मी आज करणार आहे. आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जेव्हा केव्हा Maratha विरुद्ध ओबीसी असा आवाज उठला गेला, त्यावेळेस भाजपचा उमेदवार लाखोच्या लीडने आलेला आहे. नीट आठवा तुम्ही, आजपर्यंत हे सत्य घडत आलंय आणि आता पण तुम्ही तेच घडून आणताय. कारण ज्या वेळेस Maratha विरुद्ध ओबीसी असा वाद पेटवला जातो, त्यावेळेस ना Maratha समाजाचा फायदा होतो, ओबीसी समाजाचा फायदा होतो, दलित समाजाचा फायदा होतो किंवा मुस्लिम समाजाचा फायदा होतो, परंतु या भाजपच्या नेत्याचा मात्र फायदा होतो, कारण ते लाखोच्या संख्येने निवडून येतात. भले मग ते निवडून आल्यानंतर तुमच्या बीडची ट्रेन हे कासवासारखी चालत चालत येवो अथवा बीडच्या रस्त्याने तुम्हाला तुमचं चालणं मुश्किल हो अथवा बीड पंढरपूर हायवे जो होत आहे त्या रस्त्याचं काम कित्येक वर्षापासून चालू असो, तरीही यांना काही फरक पडत नाही. तर यांना ओबीसी विरुद्ध Maratha वाद पेटवला की यांना 100% फायदा होतो. हे भाजपचं षडयंत्र आहे. कारण होतं असं की जेव्हा केव्हा भाजप विरुद्ध Maratha वाद पेटवला की सोशल मीडियावरून तरुणांकडून अपशब्द, विरोधात कमेंट केले जातात. यात ओबीसी समाजाला राग उत्पन्न होतो. ओबीसी समाज हा एक कट्टा मतदान करतो. एवढंच नाही तर बाहेर असणारे सुद्धा मतदानासाठी येतात, परंतु Maratha समाजाचं एक गट्टा मतदान होत नाही. कारण यांच्याकडे काही Maratha नेते असतात, ते त्यांचं काम इमाने इतबार पार पाडतात आणि Maratha समाजाचे काही मतदान त्यांच्याकडे वळवतात, काही म्हणण्यापेक्षा बरेच वळवतात.
राहिला साहिला विषय मुस्लिम समाजाचा, तर मुस्लिम समाजाचे सुद्धा यांच्याकडे नेते आहेत, पदाधिकारी आहेत. हेच मुस्लिमचे पदाधिकारी मुस्लिम समाजाचं काही मतदान वळवण्यात यशस्वी होतात. दलित समाजाचे सुद्धा यांच्याकडे पदाधिकारी आहेत, दलित समाजाचे सुद्धा बरेचसे मतदान यांच्याकडे वळवण्यात हे यशस्वी होतात. एकंदरीत यांचा एक गट्टा मतदान, इतर समाजाचं थोडंफार मतदान असं करून यांचं यश निश्चित असतं. आता तुम्ही म्हणाल दलित आणि मुस्लिम समाज भाजपचा कट्टर विरोधी आहे, तर हे तुम्ही चुकीचा संदेश पसरवत आहात आणि याच संदेशामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला बीड जिल्ह्यामध्ये अपयश आलेलं आहे. कारण हा समज आहे, परंतु हा चुकीचा समज आहे. निर्णायक मतदान मुस्लिम आणि दलित समाजाचं भाजपला होतं. भाजप जी एवढ्या लीडने बीड लोकसभेची निवडणूक जिंकते, त्यांना दलित आणि मुस्लिम समाजाचं निर्णायक मतदान होतं की जे त्यांना अपेक्षित असतं ते मतदान त्यांना मिळतं. म्हणून Maratha आंदोलकातील काही तरुण जे भाजपच्या उमेदवाराला काळे झेंडे दाखवत आहेत, तर ते त्यांच्या फायद्याचं आहे. आता माजी खासदार, भाजपच्या माजी खासदार यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय की दोन समाज आले असताना त्यात एक आपला समाज आहे आणि दुसरा इतर समाज आहे, तर पहिलं प्राधान्य आपण आपल्या समाजाला द्यायला पाहिजे. हा व्हिडिओ सुद्धा व्हायरल हा Maratha समाज करत नाही, तर Maratha समाजाने हा व्हिडिओ व्हायरल करावा अशी वातावरण निर्मिती करण्यात आलेली असावी. लक्षात घ्या, अशी वातावरण निर्मिती करण्यात आली असावी, कारण या व्हिडिओचा फायदा इतर पक्षाच्या उमेदवाराला कमी परंतु भाजपच्या उमेदवाराला जास्त प्रमाणात होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून हे असे Maratha समाजाच्या आंदोलक कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवणं हे भाजपला संजीवनी आहे, हे 100% खरं आणि सत्य आहे, हे नक्कीच.